नमस्ते. आज आहे हरतालिका आणि उद्या गणेश स्थापना. तर आज हरतालिकेच्या निमित्ताने महादेवाला आणि उद्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने गणपतीला दोन्ही दिवशी सोळा प्रकारच्या, काही जणी अकरा प्रकारच्या पत्री वाहतो, म्हणजेच वेगवेगळ्या झाडांची पाने. तर या दिवशी या पत्री का वाहतात, यांचं काय महत्त्व आहे, पूजा झाले की ते फेकून द्यायला पाहिजे का त्यांचा काही उपयोग देखील आहे, शारीरिकदृष्ट्या आयुर्वेदाच्या दृष्टिकोनाचं याचं काय महत्त्व आहे. भाद्रपद महिन्यामध्ये येणारा हा सण, यामध्ये पावसाळ्यानंतर ज्या वेगवेगळ्या झाडांची, औषधी झाडांची पाने आहेत त्या अतिशय वीर्यवान असतात, सकुलंट असतात. त्यामध्ये जे वीर्य आहे किंवा औषधी वनस्पतीचं जे औषधी तत्व आहे त्याची मात्रा जास्त असते आणि त्यामुळे या वनस्पतीची पाने ही देवाला वाहिल्या जातात. ही पार्थिव गणेश पूजा आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मातीची मातीचा वापर करून गणपतीची मूर्ती बनवतो आणि त्याची स्थापना करतो. शरीरामध्ये जे पृथ्वी महाभूत आहे त्याचं त्याचे ते प्रतीक आहे आणि त्याची आपण त्यामुळे पूजा करतो. या सगळ्या वनस्पतीच्या पत्री जेव्हा आपण देवाला वाहतो त्यानंतर त्या छाया शुष्क करून म्हणजे सावलीत वाळवून त्याचा वापर करावा किंवा वापर आपण करू शकतो. तर यामध्ये कुठले कुठले पत्रे आपण त्याची नावं बघूया. मधुमालती पत्र आहे जे डायबिटीजसाठी खूप सुंदर आहे. त्याचा काढा करून किंवा तुम्ही रस देखील सकाळी उपाशीपोटी डायबिटीजसाठी वापरू शकता. दुसरं आहे माका, त्याला केशराज म्हणतात, म्हणजेच भृंगराज. हा तर माहितीच आहे सगळ्यांना हा की हेअरफॉलसाठी हा खूप छान प्रकारे काम करतो. याचा लेप तुम्ही स्किनसाठी जो स्काल्प आहे तिथे लावू शकता, त्याच्यामुळे हेअर ग्रोथ चांगली होते, हेअरफॉल कमी होतो, स्किनसाठी पण त्याचा खूप चांगला उपयोग आहे. बिल्व म्हणजे बेलाची पाने, बेलाची पाने पण खूप औषधी वनस्पती आहे, त्याचा औषधी वनस्पती आहे, त्याचा उपयोग खूप चांगला आहे. I B S म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम आहे, वारंवार होणारी मलप्रवृत्ती आहे किंवा थोडीशी लूज मोशन होतात, त्यामध्ये या बेलाचा वापर खूप छान होतो. याच्या कच्च्या फळांचा वापर आम्ही करतो. याचं बिल्वावलेह किंवा बिलाजी नावाचे औषध देखील मिळतं. याची बेल कँडी देखील आता आजकाल मिळते आणि ती चविष्ट आणि पोटाचा त्रास न असणाऱ्यांसाठी खूप छान आहे. नंतर आहे दुर्वा. दुर्वा किंवा हराळी आपण जे म्हणतो ही अतिशय उपयोगी आणि सहजपणे सहजपणे उपलब्ध होणारी वनस्पती आहे. याचा रस तुम्ही सकाळी उपाशीपोटी घेऊ शकता. दुर्वा कल्प म्हणजे साखरेत ग्रॅन्युल्स बनवून देखील याचा कल्प वापरतो. तर पित्तशमनासाठी, त्वचेच्या विकारांसाठी आणि ज्यांना थ्रोटमध्ये जळजळ होते, खाल्ल्यानंतर पित्त वर येतं असं होतं, त्यांना ही दुर्वा खूप चांगल्या उपयोगाची आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये वापरतो बोराची पानं. बोराची पानं देखील एक अँटीमेटिक आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये जर तुम्हाला उलटीसारखं सेन्सेशन होत असेल तर ते कमी होतं. बोर हे आंबट पदार्थ आहे, त्याच्यामुळे रुची येणे, तोंडाला एक चव प्राप्त होणे, याच्या यामध्ये ते कामाला येतं. त्याच्यानंतर धत्तूर आहे. धत्तूर म्हणजे धोत्रा, हे एक पॉयझनस वनस्पती आहे, पण त्याचा शोधन करून आम्ही उपयोग करतो आणि ते अनेक विकारांमध्ये याचा उपयोग होतो. फिवरमध्ये धतुराचं बीज चांगलं उपयोगाला येतं. त्याच्यानंतर ते कार्डियक पण आहे.
रेस्पिरेटरी डिसिजेसमध्ये आम्ही त्याचा कनकासव यूज करतो. दम लागणे किंवा खूप सर्दी खोकला वारंवार होणे, अस्थमासारखा त्रास असणे, श्वास घ्यायला त्रास होणे, यामध्ये धोत्र्याचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे आहे. पण हा घरी तुम्ही करू नका. त्यानंतर तुळशी. तुळशीमध्ये कृष्ण तुळस आणि राम तुळस अशा दोन प्रकारच्या तुळशी आहेत. तर त्यामध्ये कुठलीही तुळस तुम्ही वापरली तरी ही अतिशय उत्कृष्ट इम्युनिटी वाढवण्यासाठी काम करतं. सर्दी खोकला फीवर तिन्हीमध्ये छान काम करतं. तुळशीच्या खाली जी माती येते ती जर कीटकदंश झाला असेल, इन्सेक्ट बाईट झाले असेल तर आपण तिथे लावतो की ती शीत आहे, स्वेलिंग कमी करते, दाह कमी करते. त्याच्यानंतर आहे शमीपत्र. शमी पण जर नख आणि दंतविषामध्ये शमीचे पानं वापरलं जातात. शमी एक मंगलदायी वनस्पती आहे. जर कुत्र्याचे नखं तुम्हाला लागले असतील तर त्यामध्ये पण त्या शमीच्या पानांचा लेप आम्ही करतो. एक डायबिटीजसाठी चांगली वनस्पती आहे. अस्थमासारख्या आजारांसाठी पण याचा वापर करतो. त्याच्यानंतर तो अपामार्ग किंवा आघाडा, याचा क्षार देखील वापरतो. आघाड्याच्या पानांची भाजी खातात, आघाड्याच्या पानांचे भजेसुद्धा करू शकतो. तर या वातावरणात मिळणारी ही खूप उत्तम वनस्पती आहे. गणपतीची एक आवडती वनस्पती आहे. तर त्यामध्ये ते लेखनाचं काम करतं. शरीरातले जे कृमी आहेत ते कृमी बाहेर काढण्याचं काम करतं. त्याच्यानंतर बृहती, की बृहती आणि कंटकारी ह्या सोबतच जाणाऱ्या वनस्पती आहेत. याला रानवांगे पण म्हणतात. एक छोटे छोटे प्रकारचे फळं लागतात जी वांग्यासारखे दिसतात, म्हणून हे रानवांगे देखील म्हणतात. ही एक वातशमन करणारी वनस्पती आहे. त्याचप्रमाणे श्वासाचा त्रास आहे, श्वसनाचा श्वसन प्रणालीवर खूप छान काम करणारी वनस्पती आहे. त्यानंतर आहे करवीर. करवीर म्हणजे कण्हेर. कण्हेरीची झाडं पण आपल्याला सर्रास उपलब्ध मिळतात. पिंक किंवा व्हाईट कलरचे फुलं त्यांना येतात. ही करवीर देखील एक पॉयझनस वनस्पती आहे, पण यांचा उपयोग खूप छान आहे. करवीराचा उपयोग अलग खूप प्रकारच्या स्किन डिसिजेसमध्ये आम्ही करतो. याचा लेप करतो, याचा काढा करून वापर करतो. वुंड हिलिंगसाठी एक खूप छान प्रकारे ही मदत करते. त्यानंतर अर्क. अर्क म्हणजे रुईची पानं, ती पण खूप इझिली अवेलेबल आहे, पण त्याच्यातून जो व्हाईट प्रकारचं दूध बाहेर निघतं ते त्याच्याने स्किन थोडीशी इरिटेट होऊ शकते. पण त्याची पानांचा उपयोग खूप छान आहे. पानं ज्यांना पण जॉईंटमध्ये स्वेलिंग आहे, जॉईंट पेन आहे, लाल प्र पडतात, आमवात आहे, अशा व्यक्तींना जर तुम्ही ही पानं तेल लावून थोडीशी गरम केली आणि तिथे पट्टबंधन केलं, जॉईंटवर लावून बांधून टाकायचे, यानंतर स्वेलिंग पण खूप छान प्रकारे उतरते, पेन नाहीच होतं. त्यानंतर अर्क या वनस्पतीचा खूप ठिकाणी वेगवेगळा उपयोग करण्यात आला आहे. अर्जुन आहे. अर्जुन वनस्पती पण ही एक मोठा वृक्ष आहे, तर त्याच्या सालीचा क्षीरपाक म्हणजे त्याची साल ही दुधामध्ये उकळून जर घेतला तर ही शरीराच्या अनेक व्याधींसाठी काम करते. इस्पेशली ही हार्टसाठी टॉनिक आहे, त्यामुळे तुमचं हार्ट हेल्थ चांगली ठेवेल. पृथ्वी महाभूत प्रधान आहे, तर तुमच्या बोन्ससाठी पण ही खूप चांगली वनस्पती आहे. त्यानंतर पिंपळ आहे, केवडा आहे, असे खूप प्रकारचे जे वनस्पती आहेत ते आपण गणपतीला वाहतो. तर या सगळ्यांचा खूप चांगला एक पारंपरिक त्याचं महत्त्व आहे. आपल्या शास्त्रात ते का उगाचच त्या वाहत नाहीत. ओके, हरतालिकेचं व्रत ह्या कुमारिकांनी करायला सांगितलं आहे. त्यांनी गंगेमध्ये स्नान करून त्यातली वाळू जमा करून मग त्या वाळूचा महादेव करून त्याची पूजा करायला सांगितली आणि त्यामध्ये अशा वेगवेगळ्या अकरा किंवा सोळा पत्री वाहायला सांगितल्या आहेत. मग ते बाहेर जाऊन जमा करणे, आसपास आपल्या अंगणात असणार असतील तर जमा करणे, मग त्याआधी त्याची लागवड करणे. घरी वेगवेगळ्या औषधी वनस्पती ह्या अंगणातच आधीपासून लावल्या जायच्या. तर हे त्यामागचं एक मूळ कारण आहे, ते आपण जपलं पाहिजे. मग वासा, अडुळसा, निर्गुंडी, कन्हेर ह्या अशा खूप प्रकारच्या औषधी वनस्पती तुम्ही सहज तुमच्या अंगणात लावू शकता. तर त्याचं महत्त्व समजून घ्या आणि त्यानुसार सगळ्यांना गणपती महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि या वृक्षांच्या आणि या पानांचा उपयोग नक्की करा.